Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
विज्ञान माने यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल. सांगली शहरातील मालू हायस्कूल येथील मतदान केंद्रात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू असताना बोगस मतदान केल्याच्या आरोपातून गोंधळ घालणाऱ्या विज्ञान माने याच्यासह कविता मिलिंद वाले, राहणार स्फूर्ती चौक, सांगली या महिलेवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शासकीय कर्मचारी नारायण रंगराव यादव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदरची घटना ही मंगळवार दिनांक सात मे रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की नारायण यादव हे सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मालू हायस्कूल येथील मतदान केंद्रात एकशे सहासष्ट शासकीय कर्तव्य पार पाडत होते. यावेळी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संशयित महिला कविता वाले आणि त्यांच्यासोबत आलेल्या विज्ञान माने यांनी परवानगीशिवाय मतदान केंद्रात जाऊन महिला कविता वाले यांचे बोगस मतदान कसे काय झाले याबाबत कर्मचारी यादव आणि इतर कर्मचाऱ्यांना जाब विचारून हुज्जत घालून मतदान केंद्रावर जोरजोरात आरडाओरडा करून गैरशिस्तीचे वर्तन केले. निवडणुकीचे कामकाज खुल्या वातावरणात होण्यास अडथळा निर्माण करून फिर्यादी यादव यांनी दोघांना मतदान केंद्राबाहेर जाण्याचा आदेश दिला असताना आदेश न पाळता शासकीय कर्तव्यास अडथळा निर्माण केला असल्याची फिर्याद यादव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी विज्ञान माने याच्यासह कविता वाले या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे.
अहो, तुमच्या अधिकारात बोगस मतदान झालं आमच्या तिथं, बोगस झालं मतदान तिथं. आता कधी चौकशी होणार? अधिकारी आलेत का? आयोगचे अधिकारी आले, तुम्ही?